नमस्कार, kal ani kam time and work हा चॅप्टर आपला चालू आहे. कालपर्यंत आपण या चॅप्टरवर सहा लेक्चर बघितले. परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे असे भरपूर प्रश्न आपण त्या व्हिडिओमध्ये घेतले. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची प्लेलिस्ट देईल, तुम्ही तिथे जाऊन बघून घ्या. आजच्या भागामध्ये देखील खूप महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत, खूप महत्त्वाचे प्रकार त्यावरील प्रश्न आपण बघणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. बघा, अ एका कामाचा एक छेद पाच भाग चार दिवसामध्ये पूर्ण करतो, ब त्याच कामाचा एक छेद सहा भाग पाच दिवसामध्ये पूर्ण करतो, तर ते दोघे मिळून ते पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? बघा सोपं आहे. काय म्हटले, अ एका कामाचा किती भाग, एक छेद पाच भाग किती दिवसामध्ये पूर्ण करतो, चार दिवसामध्ये पूर्ण करतो. बघा पाच हा भागाकार आहे एकला, तिकडे गेलो चारला फक्त गुणाकारात होईल, काय होईल बरोबर ते पूर्ण एक काम म्हणजे चार गुणाकारात हा पाच इकडे एकला भागाकार आहे ना, इकडे गेलो चारला गुणाकारात होईल, झालं चार पंचे वीस. ठीक आहे, म्हणजे अ ते पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल तर वीस दिवसामध्ये पूर्ण करेल. ब त्याच कामाचा, ब त्याच कामाचा किती भाग रे, एक छेद सहा भाग किती दिवसामध्ये पूर्ण करतोय, पाच दिवसामध्ये पूर्ण करतोय. तर ते पूर्ण काम म्हणजे तर ते पूर्ण काम ब किती दिवसामध्ये पूर्ण करेल, पाच गुणाकारात हा सहा एकला भागाकारात आहे, तिकडे गेलो पाचला गुणाकारात होईल, किती सहा पंचे तीस दिवसामध्ये पूर्ण करेल. तर दोघी मिळून ते पूर्ण काम किती दिवसामध्ये संपवतील रे? आता बघा, जेव्हा तुम्हाला अचं काम माहिती आहे, बचं काम माहिती आहे आणि दोघांचे मिळून काम करायचं असेल तर काय करायचं, सरळ त्या दोघांचा गुणाकार वीस गुणाकारात तीस भागाकारात त्या दोघांची बेरीज, वीस अधिक तीस किती पन्नास, बरोबर. बघा हा शून्य गेला, हा शून्य गेला, पाच चोक वीस आणि चार त्रिक बारा. ठीक आहे, जर ते दोघी मिळून ते पूर्ण काम किती दिवसामध्ये संपवतील मग बारा दिवसात संपवतील. बघा अ आणि ब मिळून एक काम बारा दिवसामध्ये संपवतात. एकटा अ ते काम, एकटा अ ते पूर्ण काम छत्तीस दिवसामध्ये संपवतो, तर एकटा ब त्या कामाचा एकशे तीन भाग किती दिवसामध्ये संपवेल? ठीक आहे, बघा अ ब आणि अ आणि बचं मिळून काम. ठीक आहे, बघा अ अ आणि ब मिळून ते काम किती दिवसामध्ये संपवत आहे रे, बारा दिवसामध्ये संपवत आहे. एकटा अ ते पूर्ण काम किती दिवसामध्ये संपवतोय रे, छत्तीस दिवसामध्ये संपवतोय. मला सांगा छत्तीस आणि बारा यांचा लसावी किती रे, तर छत्तीसच येईल. छत्तीस कसा आला बघा सांगतो. जेव्हा तुम्हाला दोन संख्यांचा लसावी काढायचा असतो, ठीक आहे, त्यापैकी जर मोठी संख्ये मोठ्या संख्येला जर छोट्या संख्येने पूर्ण भाग जात असेल तर ती मोठी संख्या असते तुमचा लसावी. ठीक आहे, तसंच जेव्हा तीन संख्या असतील, ठीक आहे, सगळ्यात मोठ्या संख्येला बाकीच्या दोन्ही संख्येने जर भाग जात असेल तर ती मोठी संख्या, सगळ्यात मोठी संख्या काय राहील तुमची लसावी. ठीक आहे, बघा आता छत्तीस इथं आपला काय आला, लसावी आला, म्हणजे छत्तीस काय झालं आता आपलं पूर्ण काम झालं, टोटल काम झालं. ठीक आहे, बघा मग अ छत्तीस दिवसामध्ये एक काम संपवतोय. टोटल काम किती आहे? छत्तीस. म्हणजे अ ची दररोजची इथे आली क्षमता, इथे आले दिवस. मग अ ची दररोजची क्षमता किती रे? छत्तीस भागाकारात दिवस, छत्तीस भागाकारात छत्तीस म्हणजे किती? एकच. अ ची दररोजची काम करण्याची क्षमता किती रे? एक आहे. अ आणि ब दोघी मिळून ते काम किती दिवसामध्ये संपवत आहे रे? बारा दिवसामध्ये संपवत आहे. टोटल काम किती रे? छत्तीस. मग अ आणि ब ची दररोजची काम करण्याची क्षमता किती असेल रे? छत्तीस भागिले बारा, किती? बारा त्रिक छत्तीस. मला सांगा दोघांची मिळून क्षमता दररोजची तीन आहे, एकट्या अ ची एक आहे. दोन क्षमता कोणाची असेल रे दररोजची? ब ची असेल. बघा त्यांनी काय विचारलं तुम्हाला, मग त्यांनी आपल्याला ब त्या पूर्ण कामाचा एकशे तीन भाग किती दिवसामध्ये पूर्ण करेल. टोटल काम किती रे? छत्तीस. आता या छत्तीसचा एकशे तीन भाग त्यांनी विचारले. ठीक ठीक आहे, काय करावं लागेल? छत्तीस गुणाकारात एक छेद तीन, तीन एक तीन, तीन दुने सहा. ठीक आहे, छत्तीसचा एकशे तीन भाग किती मग? बारा. मग हे बारा काम एकटा ब किती दिवसामध्ये संपेल? बघा ब दररोज किती युनिट काम करतोय, ब ची दररोजची क्षमता किती आहे? दोनने. मग दोनने जर आपण या बाराला भागितलं तर ब ने ते एकशे तीन भाग म्हणजे बारा किती दिवसामध्ये संपेल ते तुम्हाला मिळून जाईल. बघा बेसक बारा. ठीक आहे, मग तो एकशे तीन भाग ब किती दिवसामध्ये संपेल तर सहा दिवसामध्ये संपेल. अ आणि ब मिळून एका कामाचा पंचेचाळीस टक्के भाग नऊ दिवसामध्ये संपवतात. एकटा अ ते पूर्ण काम तीस दिवसामध्ये पूर्ण करतो, तर एकटा ब ते पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल? मला सांगा अ आणि ब मिळून, ठीक आहे, अ आणि ब मिळून, ठीक आहे, एका कामाचा पंचेचाळीस टक्के भाग, ठीक आहे, पंचेचाळीस टक्के भाग किती दिवसामध्ये संपवत आहे रे? नऊ दिवसामध्ये संपवत आहे. तर ते पूर्ण काम म्हणजे शंभर टक्के किती दिवसामध्ये संपवतील? काय होईल? क्रॉस गुणाकार करा यांचा, काय होईल? नवा पाचा पंचेचाळ, पाच दुने दहा आणि हा शून्य आहे असा. ठीक आहे, म्हणजे ते पूर्ण काम अ आणि ब मिळून किती दिवसामध्ये संपवतील रे? वीस दिवसामध्ये. बघा काय केलं मी, क्रॉस गुणाकार. काय होईल क्रॉस गुणाकार? शंभर गुणाकारात नऊ, शंभर गुणाकारात नऊ भागाकारात काय येईल? पंचेचाळीस. ठीक आहे, बघा नऊ पाचा पंचेचाळीस, पाच दुने दहा आणि हा शून्य आहे असा. ठीक आहे, बघा मला सांगा अ ब आणि अ आणि ब यांचं मिळून काम. ठीक आहे, अ आणि ब मिळून ते पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करताय आता? तर वीस दिवसामध्ये. एकटा अ ते पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करतोय तर तीस दिवसामध्ये पूर्ण करतोय. मला सांगा तीस आणि वीस यांचा लसावी काय येईल रे? साठ येईल. ठीक आहे, कसा आला? नवीन मुलांसाठी पटकन काढून दाखवतो. बघा तीस आणि वीस. ठीक आहे, बघा मला मला असं दिसतंय बघा शून्य शून्य. ठीक आहे, म्हणजे डायरेक्ट दहाने भाग देतो मी, दहा त्रिक तीस, दहा दुने वीस. बघा डायरेक्ट गुणाकार करा आता मग लसावी दहा त्रिक तीस, तीस गुणाकारात दोन साठ आला. ठीक आहे, मग साठ काय झालं आता आपला पूर्ण काम झालं. ठीक आहे, बघा मग अ तीस दिवस काम करतोय, टोटल काम साठ आहे. मग अ ची अ दररोज किती काम करेल रे? दोन काम करेल. बघा तीस गुणाकारात दोन म्हणजे साठ, साठ भागाकारात तीस इथे दोन येईल, बरोबर. मला सांगा मग साठ भागाकारात वीस म्हणजे अ प्लस ब दररोजचं युनिट मिळेल की नाही आपल्याला? साठ भागाकारात वीस किती? तीन, वीस त्रिक साठ, म्हणजे अ आणि ब मिळून दररोज किती काम करताय रे? तीन इतकं काम करताय. मला सांगा अ आणि ब मिळून तीन काम करताय दररोज, अ दररोज दोन काम करतोय, मग उरलेलं एक काम, ठीक आहे, दोन अधिक एक तीन व्हायला पाहिजे की नाही? मग जे एक काम आहे तो एकटा कोण करेल रे? ब करेल. ठीक आहे, ब दररोज किती काम करतोय मग? एक काम करतोय. जर ब दररोज एक काम करतोय तर ब किती दिवस काम करेल रे? साठ भागाकारात एक, साठ भागाकारात एक किती रे? साठच. ठीक आहे, मग एकटा ब ते पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल? मग साठ दिवसामध्ये पूर्ण करेल. अ आणि ब एक काम पंचवीस दिवसामध्ये पूर्ण करतात. ब त्या कामाचा एक छेद तीन भाग पंधरा दिवसामध्ये पूर्ण करतो, तर अ त्या कामाचा चार छेद पंधरा भाग किती दिवसामध्ये पूर्ण करेल? चार छेद पंधरा. ठीक आहे, अगोदर बचं पूर्ण काम काढून घेऊया. ब त्या कामाचा एक छेद तीन भाग, पूर्ण काम म्हणजे किती रे? एक, त्याचा एक छेद तीन भाग पंधरा दिवसामध्ये पूर्ण करतोय, तर ते पूर्ण काम, ठीक आहे, तर एक म्हणजे ते पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण होईल त्याचं? पंधरा गुणाकारात हा तीन एकला भागाकारात आहे, तिकडे गेला पंधराला गुणाकारात होईल, पंधरा त्रिक पंचेचाळीस दिवसामध्ये ब ते पूर्ण काम कंप्लीट करेल. बघा मग अ ब आणि अ अधिक ब दोघांचे मिळून काम. ठीक आहे, अ किती दिवसामध्ये करतो माहिती आहे का? नाही माहीत. ब किती दिवसामध्ये करतोय आपल्याला आता माहिती आहे, किती? पंचेचाळीस दिवसामध्ये. अ आणि ब दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये कंप्लीट करताय रे? पंचवीस दिवसामध्ये पूर्ण करताय. मला सांगा पंचेचाळीस आणि पंचवीस यांचा लसावी किती येईल रे? पंचवीस आणि पंचेचाळीस किती येईल मला सांगा. बघा पाचचा भाग जातो, पाचा पाचा पंचवीस, पाच नऊ पंचेचाळीस. आता अशी कोणती संख्या नाही ज्या संख्येने या दोघांना भाग जातो, मग सरळ सरळ यांचा गुणाकार करा, तुम्हाला लसावी भेटून जाईल. पाचा पाचा पंचवीस, पंचवीस नऊ दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस काय आला आपला लसावी, म्हणजे दोनशे पंचवीस काय आहे आता आपलं टोटल काम आहे, पूर्ण काम आहे. मला सांगा ब ते काम पंचेचाळीस दिवसामध्ये पूर्ण करतो, टोटल काम दोनशे पंचवीस आहे, म्हणजे ब दररोज किती युनिट काम करेल रे? बची दररोजची क्षमता काय रे? दोनशे पंचवीस भागाकारात पंचेचाळीस किती येईल? करून बघा पाच येईल. बघा पाच कसा आला? दोनशे पंचवीस भागाकारात पंचेचाळीस, तुम्हाला त्याची दररोजची क्षमता मिळून गेली, कारण या दोघांचा गुणाकार असतो इथली संख्या. ठीक आहे, म्हणून दोनशे पंचवीस भागिले पंचेचाळीस केले, तुम्हाला दररोजची क्षमता मिळून गेली. तसंच अ आणि ब दोघे मिळून दररोज किती काम करतील रे? दोनशे पंचवीस भागाकारात पंचवीस करावं लागेल, किती येईल मग ती?
नऊ येईल. अ प्लस ब दोघे मिळून दररोज किती काम करतील? नऊ काम करतील. ब एकटा किती काम करतोय? पाच काम करतोय. मला सांगा, ब जर एकटा पाच काम करतोय, दोघी मिळून नऊ काम करताय, तर अ किती काम करेल रे? मग चार काम करेल, बरोबर का नाही? मग अ जर दररोज चार काम करतोय, ठीक आहे, मला सांगा मग अ किती दिवस काम करेल रे? दोनशे पंचवीस भागाकारात चार. किती? दोनशे पंचवीस भागाकारात चार. पूर्ण भाग जात नाही म्हणून मी आहे तसंच ती संख्या लिहून टाकली. ठीक आहे, त्यांनी आपल्याला काय विचारले आता, तर अ त्या कार्याचा चारशे पंधरा भाग किती दिवसामध्ये पूर्ण करेल? मला सांगा किती आहे टोटल काम? दोनशे पंचवीस, त्याचा चारशे पंधरा भाग म्हणजे गुणिले चार छेद पंधरा. ठीक आहे, हे झालं त्या कामाचा चार छेद पंधरा भाग. एवढं काम अ किती दिवसामध्ये पूर्ण करेल काढायचं आपल्याला. ठीक आहे, अ दररोज किती करतोय रे? चार काम करतोय. मग याला जर मी चारने भागितलं तर अ एवढं काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल ते मला मिळून जाईल. मग दोनशे पंचवीस भागाकारात चार. ठीक आहे, द्या भाग. मग बघा हा चार आणि हा चार कॅन्सल झाला, काय होईल? पंधरा. आता दोनशे पंचवीस मला दिसतंय, दोनशे पंचवीस भागाकारात पंधरा म्हणजे पंधराचा वर्ग किती रे? दोनशे पंचवीस, म्हणजे सरळ सरळ याला पंधराचा भाग गेला. ठीक आहे, कारण पंधराचा वर्ग किती आहे? दोनशे पंचवीस. दोनशे पंचवीस भागिले पंधरा किती येईल? पंधराच येईल. ठीक आहे, म्हणजे अ त्या कार्याचा चारशे पंधरा भाग किती दिवसामध्ये पूर्ण केला? मग त्यांनी पंधरा दिवसामध्ये पूर्ण केला. पुढचा प्रश्न बघा, अ एका कामाचा एक छेद तीन भाग पाच दिवसामध्ये पूर्ण करतो, ब त्याच कामाचा दोन छेद पाच भाग दहा दिवसामध्ये पूर्ण करतो. दोघांनी सोबत कामाला सुरुवात केल्यानंतर सहा दिवसांनी ते दोघे पण काम सोडून निघून जातात. उरलेले काम क अठरा दिवसामध्ये पूर्ण करतो. तर एकटा क ते पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल? बघा अ, ठीक आहे, एक म्हणजे काय? ते पूर्ण काम, त्या कामाचा एक छेद तीन भाग. ठीक आहे, किती दिवसामध्ये पूर्ण करतोय रे? पाच दिवसामध्ये पूर्ण करतोय. मग अ पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल रे? पूर्ण काम म्हणजे एक, किती दिवसामध्ये पूर्ण करेल? पाच गुणाकारात तीन, इकडे भागाकारात आहे तिकडे गेलं पाचला गुणाकारात होईल, तुम्हाला अचं पूर्ण काम मिळून जाईल. किती आलं? पाच त्रिक पंधरा. हे आलं अचं पूर्ण काम. मला सांगा ब त्याच कामाचा दोन छेद पाच भाग किती दिवसामध्ये पूर्ण करतोय? दहा दिवसामध्ये. तर ते पूर्ण काम, पूर्ण काम म्हणजे किती रे? एक. तर ते पूर्ण काम दहा आहे तसा पाच इकडे भागाकारात आहे, तो दहाला काय होईल? गुणाकारात होईल. दोन इकडे अंशस्थानी आहे, तिकडे गेले काय होईल? छेदस्थानी जाईल. दहा गुणाकारात पाच भागाकारात दोन, काय येईल सांगा? बे पंचे दहा, पाचा पाचा पंचवीस. म्हणजे ब ते पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल? तर पंचवीस दिवसामध्ये पूर्ण करेल. ठीक आहे, बघा पुढचं पुढं काय सांगितलं आता, दोघांनी सोबत कामाला सुरुवात केल्यानंतर म्हणजे काय बघा, दोघांचं मिळून काम काढून घ्या, अ ब आणि अ अधिक ब. ठीक आहे, इथं आले दिवस, इथं आले त्यांची क्षमता. मला सांगा अ किती दिवसामध्ये पूर्ण करतोय रे पूर्ण काम? पंधरा दिवसामध्ये. ब किती दिवसामध्ये पूर्ण करतोय? पंचवीस दिवसामध्ये. तर दोघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील मला सांगा. पंधरा आणि पंचवीस यांचा काय घ्या, लसावी घ्या, किती येतो बघा, पंधरा आणि पंचवीस, पाचने भाग जातोय, पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस, दोन्ही मूळ संख्या आहे. ठीक आहे, म्हणजे आता सरळ सरळ गुणाकार करा, पाच त्रिक पंधरा, पंधरा पाचे पंच्याहत्तर, पंच्याहत्तर काय झालं आपला लसावी, आणि पंच्याहत्तर काय आहे आता आपलं टोटल काम आहे. ठीक आहे, मला सांगा अ पंधरा दिवसामध्ये ते काम पूर्ण करतोय, टोटल काम किती रे पंच्याहत्तर, मग अ ची दररोजची क्षमता काय येईल रे पंच्याहत्तर भागाकारात पंधरा, किती पंधरा पाचे पंच्याहत्तर. बघा या दोन संख्येचा गुणाकार असतो इथलं पूर्ण काम पंधरा पाचे पंच्याहत्तर. मला सांगा ब पंचवीस दिवसामध्ये ते काम पूर्ण करतोय, तर ब दररोज किती काम पूर्ण करेल रे, दररोजची क्षमता काय रे ब ची, पंच्याहत्तर भागिले पंचवीस, किती येईल मग पंच्याहत्तर भागिले पंचवीस किती तीन. अ दररोज पाच काम करतोय, ब दररोज तीन काम करतोय, तर दोघी मिळून दररोज किती काम करतील रे पाच अधिक तीन आठ काम करतील. आता पुढे ते काय म्हटलंय, दोघांनी सोबत कामाला सुरुवात केल्यानंतर सहा दिवसांनी ते काम सोडून निघून जातात. म्हणजे सहा दिवसापर्यंत दोघांनी सोबत काम केले. किती दिवसापर्यंत बघा, सहा दिवसापर्यंत दोघांचं सोबत काम. दोघी मिळून दररोज किती काम करताय रे आठ काम करताय. सहा गुणाकारात आठ, सहा आठे अठ्ठेचाळीस, म्हणजे दोघांनी मग किती काम पूर्ण केलं रे अठ्ठेचाळीस काम पूर्ण केलं. आता किती काम उरलं रे पंच्याहत्तर मधून अठ्ठेचाळीस वजा करा, पंच्याहत्तर वजा अठ्ठेचाळीस किती काम उरलं रे मित्रांनो, पंधरातून आठ गेले सात, हातचाला एक, सातातून पाच गेले दोन, किती काम उरलं सत्तावीस काम उरलं. ठीक आहे, मला सांगा आता हे सत्तावीस काम, ठीक आहे सत्तावीस काम उरलेले काम क किती दिवसामध्ये पूर्ण करतो रे अठरा दिवसामध्ये पूर्ण करतोय. हे उरलेलं काम क किती दिवसामध्ये पूर्ण करतोय अठरा दिवसामध्ये पूर्ण करतोय. मला सांगा सत्तावीसला जर मी आता अठराने भाग दिला, क ने एवढ्या दिवसामध्ये पूर्ण केलं की नाही हे उरलेलं काम, म्हणजे मला काय मिळेल रे क ची दररोजची काम करण्याची कॅपॅसिटी मिळेल, क्षमता मिळेल. किती येईल मग बघा, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, काय आली क ची दररोजची क्षमता तीन छेद दोन. तुम्हाला काय विचारले तर एकटा क ते पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल. मला सांगा टोटल काम किती रे आपलं पंच्याहत्तर, किती टोटल काम पंच्याहत्तर. पंच्याहत्तरला मी जर कच्या दररोजच्या क्षमतेने भाग दिला तर एकटा क ते पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करू शकेल ते मला मिळून जाईल. ठीक आहे, पंच्याहत्तर भागात काय येईल रे तीन छेद दोन. आता तीन छेद दोन, ठीक आहे, दोन इकडे तीनला भागाकारत आहे, ठीक आहे, वरती गेला पंच्याहत्तरला काय होईल रे तो गुणाकारामध्ये होईल. ठीक आहे, म्हणजे काय पंच्याहत्तर गुणाकारात दोन. ठीक आहे, बघा भाग द्या आता मग तीन दुने सहा, हाताला एक, तीन पाचे पंधरा, पंचवीस गुणाकारात दोन, पंचवीस दुने पन्नास. मग एकटा क ते पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल रे? पन्नास दिवसामध्ये पूर्ण करेल. बघा, अ एका कामाचा एक छेद तीन भाग पंधरा दिवसामध्ये पूर्ण करतो, ब त्याच कामाचा तीन छेद चार भाग अठरा दिवसामध्ये पूर्ण करतो, क ते पूर्ण काम छत्तीस दिवसामध्ये पूर्ण करतो. ब आणि क मिळून कामाला सुरुवात करून आठ दिवसानंतर काम सोडून निघून जातात. तर उरलेले काम अ किती दिवसामध्ये पूर्ण करेल? बघा, अ ठीक आहे, एका कामाचा एका कामाचा एक छेद तीन भाग किती दिवसामध्ये पूर्ण करतोय? तर पंधरा दिवसामध्ये पूर्ण करतोय. मग ते पूर्ण काम, ठीक आहे, पूर्ण काम म्हणजे ते एक काम तो किती दिवसामध्ये पूर्ण करेल रे? पंधरा गुणाकारात, हा तीन इकडे भागाकारात आहे, तिकडे गेला पंधराला गुणाकारात होईल, पंधरा त्रिक पंचेचाळीस दिवसामध्ये अ पूर्ण करेल. मला सांगा, ब त्या कामाचा तीन छेद चार भाग किती दिवसामध्ये पूर्ण करतोय? तर अठरा दिवसामध्ये पूर्ण करतोय. तर ते पूर्ण काम म्हणजे एक, ते पूर्ण काम अठरा गुणाकारात चार इकडे भागाकारात आहे, तिकडे गेलो अठराला काय होईल रे? गुणाकारात होईल. अठरा गुणाकारात चार भागाकारात तीन इकडे अंशस्थानी आहे, तिकडे गेलो काय होईल रे? छेदस्थानी जाईल. ठीक आहे, त्या भाग मग तीन सक अठरा, सहा गुणाकारात चार किती? चोवीस. ठीक आहे, ब ते पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल? मग चोवीस दिवसामध्ये पूर्ण करेल. आणि क चं काम तुम्हाला माहिती आहे, छत्तीस दिवसामध्ये क पूर्ण करतोय. ठीक आहे, आता तुम्हाला अ ब आणि क माहिती आहे. ठीक आहे, मग तिघं मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतात ते काढा. अ ब आणि क इथे आले त्यांचं तिघा मिळून काम. ठीक आहे, अ ब आणि क इथे आले त्यांचे दिवस, इथे ते दररोजची क्षमता. मला सांगा, अ किती दिवसामध्ये पूर्ण करतोय? तर पंचेचाळीस दिवसामध्ये. ब किती दिवसामध्ये पूर्ण करतोय? चोवीस दिवसामध्ये. क किती दिवसामध्ये पूर्ण करतोय रे? छत्तीस दिवसामध्ये. ठीक आहे, तिघांचा लसावी काय आला रे मग सांगा. बघा, पंचेचाळीस, चोवीस आणि छत्तीस. ठीक आहे, तिन्ही भाग देतो अगोदर. पंधरा त्रिक पंचेचाळीस, आठ त्रिक चोवीस, बारा त्रिक छत्तीस. परत तिन्ही भाग देतो, तीन पाचे पंधरा, आठ आहे तसा, तीन चोक बारा. चारने भाग देतो आता, पाच आहे तसा, चार दुने आठ, चार एक चार. सगळ्या खाली मूळ सं मूळ संख्या उरली आता पाच आणि दोन. सर्व सगळ्यांचा गुणाकार म्हणजे काय येईल आता? लसावी. पाच दुने दहा, तीन त्रिक नऊ, नऊ चोक छत्तीस, छत्तीस गुणाकार दहा किती रे? तीनशे साठ. काय आला आपला आता लसावी. म्हणजे आता आपलं टोटल काम किती रे? तर तीनशे साठ. मला सांगा, अ किती दिवस काम करतोय रे? पंचेचाळीस दिवस काम करतोय. टोटल काम किती रे? तीनशे साठ आहे. ठीक आहे, मला सांगा मग तुम्हाला तर माहिती दिवस आणि क्षमता बरोबर किती रे? टोटल काम. ठीक आहे, या दोघांचा गुणाकार म्हणजे तीनशे साठ, या दोघांचा गुणाकार म्हणजे तीनशे साठ, या तिघांचा तिघांनी केलेलं दिवस किती दिवस काम केलं ते गुणाकार त्यांची क्षमता बरोबर तीनशे साठ. ठीक आहे, दिवस गुणिले क्षमता काय होते तुमचं टोटल काम होतं. मला सांगा, अला पंचेचाळीस दिवस लागतात ते काम पूर्ण करायला, टोटल काम तीनशे साठ आहे, तर अची दररोजची काम करण्याची क्षमता किती असेल रे मला सांगा. तीनशे साठ भागाकारात पंचेचाळीस जर केलं तुम्हाला त्यांची क्षमता मिळून जाईल. तीनशे साठ भागिले पंचेचाळीस किती मग, तर आठ. ठीक आहे, तीनशे साठ भागिले चोवीस किती मग तुम्हाला बचं दररोजचं काम मिळून जाईल. तीनशे साठ भागिले चोवीस किती बघा, तीनशे साठ भागिले चोवीस, बारा दुने चोवीस, बारा त्रिक छत्तीस, हाताला शून्य, किती पंधरा. ठीक आहे, तीनशे साठ भागिले छत्तीस किती दहा. मला सांगा, अ दररोज आठ काम करतोय, ब दररोज पंधरा काम करतो पंधरा काम करतोय, क दररोज दहा काम करतोय, तर तिघी मिळून दररोज किती काम करतील रे? आठ अधिक पंधरा अधिक दहा, पंचवीस आणि आठ तेहतीस. तिघी मिळून दररोज किती काम करतील तर तेहतीस काम करतील. तुम्हाला काय विचारले बघा, ब आणि क मिळून कामाला सुरुवात करून आठ दिवसानंतर ते काम सोडून निघून जातात. म्हणजे आठ दिवसापर्यंत ब आणि क दोघांनी मिळून सोबत काम केले. किती दिवसापर्यंत काम केले? आठ दिवसापर्यंत. कोणी? ब आणि क मिळून. ब आणि क मिळून दररोज किती काम करता रे मग? पंधरा आणि दहा. बघा, पंधरा आणि दहा ब आणि क मिळून दररोज काम करताय. पंधरा आणि दहा किती? पंचवीस. हे झालं त्यांचं आठ दिवसाचं काम. किती मग? पंचवीस आठ दोनशे. ठीक आहे, आता किती काम उरलं मला सांगा. तीनशे साठमधून टोटल काममधून त्यांचं ते काम वजा करा. किती काम उरलं? एकशे साठ काम उरलं. आता हे उरलेलं काम अ किती दिवसामध्ये पूर्ण करेल रे? किती काम उरलं आपलं? एकशे साठ. अ दररोज किती काम करतोय रे? आठ काम करतोय. ठीक आहे, एकशे साठला जर तुम्ही आठने भाग दिला, अच्या दररोजच्या क्षमतेने भाग दिला, तर अ ने किती दिवसामध्ये ते उरलेलं काम केलं तुम्हाला मिळून जाईल. बघा, आठ दुने सोळा आणि हा शून्य आहे तसा. मग ते उरलेलं काम एकटा अ किती दिवसामध्ये पूर्ण करेल तर वीस दिवसामध्ये पूर्ण करेल. बघा, अ आणि ब मिळून एक काम तीन दिवसामध्ये पूर्ण करतात, ब आणि क मिळून तेच काम चार दिवसामध्ये पूर्ण करतात, अ आणि क मिळून ते काम सहा दिवसामध्ये पूर्ण करतात, तर ते तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील? ठीक आहे, बघा अवघड प्रश्न नाही आहे. काय सांगितलंय? अ आणि ब मिळून, नंतर कोण आहे? ब आणि क, नंतर कोण आहे? अ आणि क. ठीक आहे, बघा अ ब क तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करताय रे? तीन दिवसामध्ये. ब आणि क मिळून चार दिवसामध्ये, अ आणि क मिळून किती दिवसामध्ये? सहा दिवसामध्ये. मला सांगा काय येईल यांचा लसावी रे? काय येईल? तीन चार आणि सहा यांचा लसावी किती येईल? बघा, तीन चार आणि सहा. किती भाग द्या? तीन भाग द्या, तीन एक तीन चार आहे तसा, तीन दुने सहा, दोन्ही भाग द्या, बे एक एक आहे तसा, बे दुने चार, बे एक बे, काय आला? तीन दुने सहा, साई दुने बारा, काय आला त्यांचा लसावी? बारा. बारा काय झालं आता आपलं टोटल काम झालं. मला सांगा, जर अ आणि ब मिळून तीन दिवस काम करताय, ठीक आहे, टोटल काम बारा आहे, तर अ आणि ब मिळून दररोज किती काम करतील रे? बारा भागिले तीन, किती आलं ते? चार आलं. हे झालं त्यांची दररोजची क्षमता. ठीक आहे, हे झाले त्यांचे दिवस. मला सांगा, ब आणि क मिळून जर दररोज ब आणि क मिळून जर चार दिवस काम करत असतील तर एका दिवसामध्ये किती काम करतात तर ते बारा भागिले चार, किती आले ते मग तीन. मला सांगा, अ आणि क मिळून सहा दिवस काम करत असतील तर दररोज किती काम करत असतील रे? बारा भागिले सहा, किती? दोन. म्हणजे दररोज किती काम करत असतील ब आणि क मिळून? दोन. ठीक आहे, मला आता मग आता हे सगळे मिळून ते पूर्ण काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील रे? मला सांगा, हे सगळे मिळून हे सगळे मिळून म्हणजे किती? बघा, याच्यामध्ये दोन वेळा अ आलेला आहे, दोन वेळा ब आलेला आहे आणि दोन वेळा क आलेला आहे. म्हणजे दोन वेळा दोन आधीच आपण कॉमन काढून घेतला, अ अधिक ब अधिक क, सहा जण झाले. हे सहा जण ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील रे? बघा, सहा जण दररोज किती काम करताय रे आता मग? बघा, चार अधिक तीन अधिक दोन किती रे? नऊ. ठीक आहे, सहा जण मिळून दररोज किती काम करताय आता मग? नऊ. सहा जण मिळून जर दररोज नऊ काम करत असतील तर ते किती दिवस काम करत असतील रे? टोटल काम भागिले त्यांची दररोजची क्षमता सहा जणांची, बारा भागिले नऊ किती लिथे? बारा भागिले नऊ. बारा भागिले नऊ किती? बघा, तीनने भाग जातो, तीन चौक बारा आणि तीन त्रिक नऊ, चार छेद तीन. इथे सहा जणी मिळून किती दिवसामध्ये पूर्ण करताय तर चार छेद तीन दिवसामध्ये पूर्ण करताय. मला सांगा, सहा जणांना जर एक काम पूर्ण करण्यासाठी, ठीक आहे, असं समजा पाच दिवस लागतील, ठीक आहे, किंवा असं समजा पन्नास दिवस लागतील. सहा जणांना जर एक काम करण्यासाठी पन्नास दिवस लागतील तर तीन जणांना ते काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील रे? जर माणसं कमी झाले तर दिवसाची संख्या काय होते रे? वाढते. किती दिवस लागतील? शंभर दिवस लागतील. मला सांगा, जर सहा माणसांना एक काम पूर्ण करायला पन्नास दिवस लागतील, ठीक आहे, माणसांची संख्या दुप्पट झाली, ठीक आहे, म्हणजे बारा झाली आता, ठीक आहे, जेवढ्या पटीने वाढली तेवढ्याच प्रम जे तेवढ्याच पटीने दिवसांची संख्या कमी होते. दिवसांची माणसांची संख्या जेवढ्या पटीने कमी झाली तेवढ्याच पटीने दिवसांची संख्या वाढते. ठीक आहे, बघा इथे माणसांची संख्या कितीने कमी झाली रे? एक छेद दोनने कमी झाली. मग दिवसांची संख्या किती पटीने वाढली? दोनने गुणाकार करा पन्नासला, दोनने वाढली. जेवढ्या पटीने कमी होते तेवढ्या पटीने दिवसांची संख्या वाढते. माणसांची संख्या जेवढ्या पटीने वाढते तेवढ्या पटीने दिवसांची दिवसांची संख्या कमी होते. बघा आता इथे माणसं कमी झालेत, दिवस वाढले. इथे माणसे दुप्पट झाले, दिवस काय होतील मग? याचे निम्मे होतील, कारण दुप्पट वाढले म्हटलं दोन्ही दिवसाला भाग द्यावा लागेल. किती दिवसामध्ये? पंचवीस दिवसामध्ये. मग मला सांगा, सहा जण जर एक काम चार छेद तीन दिवसामध्ये पूर्ण करताय तर ते तिघे मिळून ते काम किती दिवसा किती दिवसामध्ये पूर्ण करतील रे? ठीक आहे, माणसांची संख्या काय झाली? निम्मी झाली. आधी सहा जण होते, बघा दोन वेळा अ, दोन वेळा ब, दोन वेळा क. बघा अ किती वेळा आला? दोन वेळा ब, दोन वेळा क, दोन वेळा झाले सहा जण. सहा जण ते जर सहा जण जर ते काम चारशे तीन दिवसामध्ये पूर्ण करताय. तर तिघं जण, ठीक आहे, माणसांची संख्या निम्मी झाली. जर माणसांची संख्या निम्मी झाली मग दिवसांची संख्या काय होते रे? डबल होते, कारण निम्मी झाली म्हणजे एकशे दोनने कमी झाली म्हटल्यावर दोनने वाढेल का नाही? मग ठीक आहे, बघा या तिघांना सहा जणांना किती वेळ लागतोय? चारशे तीन. तर तिघांना किती वेळ लागेल? चारशे तीन गुणाकारात दोन, चारशे तीन गुणाकारात दोन. मग ते तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील रे? चार दुने आठ, तीन आहे त्याचं खाली राहील आठशे तीन दिवसामध्ये. ऑप्शनमध्ये तुम्हाला या पण स्वरूपात दिले असेल. ठीक आहे, आठला भाग देते नाही, काय होईल? तीन दुने सहा, दोनचा पूर्ण भाग गेला, बाकी किती उरली? दोन बाकी उरली. ठीक आहे, आणि तीन आहे तसा खाली दोन पूर्णांक दोनशे तीन दिवसामध्ये. ठीक आहे, ते तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करतील तर दोन पूर्णांक दोनशे तीन दिवसामध्ये. बघा अशाच प्रकारचे भरपूर प्रश्न आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये पण बघितले. तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये काळ काम वेगची प्लेलिस्ट देईल, तुम्ही तिथे जाऊन बघून घ्या. व्हिडिओ आवडला चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील भागामध्ये.